नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चवळीचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी चवळी घेतलेली आहे आणि चवळी एकदम बारीक अशी आहे बघा, अशा पद्धतीमध्ये. अशी मोठीसुद्धा भेटते पण ही बारीक करून चांगली लागते आणि ह्याच्यातलीच लाल पण भेटते, पण मी अशी सफेदवाली घेतलेली आहे. ह्याला काय करते माहिती आहे का, दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. चवळी बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद, त्यात टाकायची आपल्याला थोडंसं मीठ. आणि जेव्हा आपण कालवण बनवतो ना त्या टायमाला मग आपण टाकूया. चवीप्रमाणे एकदम टाकलं तर मग त्याच्यामध्ये जास्त मीठ मुरलं जाईल. पाणी टाकून घेते कारण दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि ह्याच्या कुकरला ना मी पाच शिट्ट्या करून घेणार आहे. चार जरी शिट्ट्या केल्या तरी पण चालतील. आपली चवळी शिजती तोवर आपण एक वाटण बनवून घेऊया. त्यासाठी बघा थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, देठासकट घेतलेली आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच आलं असे पातळ तुकडे करून घेतलेला आहे, सुक्कं खोबरं एकदम थोडं थोडंसं घेतलेलं आहे, एकदम पातळ पातळ तुकडे केलेले आहेत. एवढा तुकडा आहे सुक्या खोबऱ्याचा, सेम तेवढाच तुकडा आहे वल्ल्या खोबऱ्याचा. पण हे वल्लं खोबरं काय झालेलं आहे माहिती आहे का, थोडंसं हलकंसं सुकलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलं तर नुसतं सगळं सुक्कं घेतलं तर चालेल. माझ्याकडे हा थोडा तुकडा होता म्हणून हा टाकलेला. तर एवढं वाटण मी काय करणार आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला, दरदर करून घ्यायचं. आणि बारीक करायचं असलं तर मग थोडंसं पाणी टाकून एकदम पेस्ट जरी केली तरी पण चालू शकते. कुकरच्या बघा मी पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी बघा शिजलेली आहे, एकदम अशी सॉफ्ट अशी झाली. आता ह्याला काय आहे माहिती आहे का, थोडं चमच्यानं जर हे केलं ना तर एकदम बारीक होते. तुम्हाला तसं पाहिजे तर तसं करू शकता तुम्ही. वाटण बघा ही बिना पाण्याचंच मी बारीक केलेलं आहे, एकदम पेस्ट केलेली नाही, हलकंसं दरदर आहे, जास्त पण नाही पण हलकंसं आहे. जर तुम्हाला पेस्ट पाहिजे असेल का नाही तर थोडंसं पाणी टाकून जरी तुम्ही बारीक केलं तर चालेल. ह्याच्यात करताना मग एखादी हिरवी मिरची पण टाका, छान चव येते. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्यात तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला छोटी एक पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे आपल्याला छोटा एक चमचा मोहरी. मोहरी आपली बारीक एकदम आहे बघा, मोहरी बघा आपली चांगली फुटली गेलेली आहे. त्यात टाकायचं एक चमचा जिरं, त्यात टाकायचा थोडासा एकदम हिंग पावडर, त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता, त्यात टाकणार आहे एक मिडियम आकाराचा कांदा. आता तुम्हाला सांगते, तुम्ही कांदा टाकला तरी चालेल वाटणमध्ये आणि बारीक करून घेतलं तरी चालू शकतं. आता करत करतच तुम्हाला मी सांगते, म्हणजे तुम्ही असं पण करू शकता म्हणून. आता कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजला गेलेला आहे, त्यात आता हे आपण वाटण केलेलं टाकून घेऊया. वाटण टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करते, पहिलं दोन मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो. तुम्ही वाटणामध्ये जरी टाकलं तरी चालेल, नाहीतर आपण चवळी शिजवली का नाही त्याच्यामध्ये जरी टाकलं तर टोमॅटो चालेल. आता ह्याला पण काय करते, एक मिनिटभर परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. आपण चवळी शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलं, त्यात टाकायचं चवीप्रमाणे, चव बघून मीठ टाका. एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. आता तुमच्याकडे जो आहे तो टाकला तरी तुम्ही चालू शकते. आता याला काय करते, हलकंसं पहिलं परतून घेते. आपला मसाला परततोय तोवर आपण हे थोडंसं असं चमच्याने करून घेऊ. बघा लगेच बारीक होतं.
हलकंसं बघा मी बारीक करून घेतलेलं आहे, जास्त काय मी बारीक केलेलं नाही आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला होता तर थोडंसं मी कोमट पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये, ते टाकून घेतलेलं आहे. बारीक गॅसवर बघा चांगलं मी परतून घेतलेलं आहे. मसाला आपलं चांगला परतला गेलेला आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर बटाटा टाकायचा असला तर काय करायचं, बटाट्याची साल काढायची आणि तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकायचे. थोडे मोठे मोठे जरी टाकले तरी पण खूप छान लागतं बरं का. त्याच्यामध्ये आपण ही चवळी टाकून घेऊया आणि पहिले मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण मी त्याच भांड्यामध्ये बघा कुकरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलं होतं. चवळी बटाट्याचं पण कालवण छान लागतं बरं का, आणि असं पण हे पण छान लागतं. आणि हे कसं जास्त पातळ करायचं नाही, असं थोडंसं लपथबं करायचं. आणि ह्यात कधी पण असं जेव्हा आपण करतो का नाही तर थोडंसं कोमट पाणी एका साईडला गरम करत टाकायचं. ठेवलं का नाही म्हणजे आपल्याला टाकायला पण बरं पडतं. आता ह्याला चांगलं आपण एक पाच ते सात मिनटं मिडियम गॅसवर उकळून देऊया. पाच ते सात मिनिट बघा चांगलं मी उकळून घेतलेलं आहे. मस्त असं बघा. वाटण रेसिपी पण खूप टाकलेले आहेत बरं का, ते वाटण टाकून जरी तुम्ही केलं तरी चालेल. अशा पद्धतीत बघा झालेलं आहे. चवळी एकदम जरी बारीक केली तरी चालेल, पण थोडीशी एखादी अशी अक्की अक्की राहिली ना तर तरी पण चालेल, कारण शिजली आहे चांगली. ह्याच्यावरनं कोथिंबीर टाकायची, आपण वाटणामध्ये पण टाकलेली आहे पण वरून पण थोडीशी टाकायची अशी. खूप चविष्ट अशी तुम्हाला दाखवलेली आहे बारीक चवळीचं कालवण एकदम झटपट आणि वाटण पण करून दाखवलेलं आहे. त्यात तुम्हाला सांगितलेलं पण आहे, बारीक केलं तरी चालेल, मोठं केलं तरी चालेल. अजून त्यात काय काय तुम्ही साहित्य टाकू शकता ते पण मी तुम्हाला सांगेन, तुम्ही जरूर कमेंट करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.